Hello everyone, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपली कालची वस्ती धामणगाव येथे होती. धामणगाव येथून आपण पुढील प्रवासाला निघणार आहोत. तर गाईज, मी देखील पुढील प्रवासासाठी रेडी झालेला आहे. पाहू शकता साईबाबाचं मंदिर. मी देखील साईबाबांचं दर्शन घेऊन पुढील प्रवासाला निघालो. तर तुम्ही बघू शकता, एवढी जोराची थंडी पडली आहे की साई भक्त शेकोटी पेटून शेकत आहेत. तुला काय थंडी लागते काय?
थंडी.
थंडी नाही पडली रे?
थंडी नाही पडली, बेकार थंडी पडली.
तुला थंडी लागते का?
थंडी नाही, बर्फीला पहाड है इधर, बर्फीला पहाड.
पहाटेची आरती चालू झाली. ओम साईराम.
ओम साईराम.
तर गाईज, आम्ही धामणगाव येथनं पुढे निघालो आहोत, कारण धामणगाव येथनं पुढील अंतर जास्त असल्यामुळे मी आणि माझ्यासोबत माझा मित्र सूरजला घेऊन मी पुढे निघालो आहे. कारण बाकी मंडळी जर येत आहे, ते हळूहळू येतील, आम्ही तर पुढे चाललो आहे. तर गाईज, आम्ही सकाळ सत्रामध्ये प्रवास करत आहोत. या पहाटेच्या थंडीमध्ये हा प्रवास चालू आहे. तर हा प्रवास असा आहे की जेवढे आपण लवकर निघू तेवढं लवकर आपण पुढील ठिकाणी पोहोचू शकतो. त्यामुळे न थांबता निघावंच लागतं.
के ज्ञान चक्षु उसे भीतर की दिव्यता का दर्शन कराते हैं.
बोला ओम साईराम.
आइए मिलकर इस संगीतमय प्रेम प्रसाद का ग्रहण करें.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, आम्ही आता पुढे निघालो होतो. तर पुढे आल्यावर आम्ही आला पालखी भेटली आणि आम्ही आता पालखीच्या सोबत निघालोय. पालखीसोबत निघण्याचं एक खासियत असते की जसं आपण मित्रांसोबत निघतोय तर मित्रांसोबत आपण टाइमपास करत किंवा आपण मध्ये मध्ये ब्रेक घेत जातो. पण जर पालखीसोबत गेला तर पालखी ही फास्ट निघते, तेवढं आपण फास्ट पुढील ठिकाणावर पोहोचतोय. म्हणून आता आम्ही पालखीला ऍड झालोय. आता आम्ही फास्ट पालखीसोबत पुढे जाणार आहोत. ओम साईराम.
साईराम.
तर आपण किती वर्षापासून साई पालखीचा प्रवास करताय?
हे यंदाचं 18वं वर्ष आहे. 18 वर्षापासून साईवारीमध्ये मी सहभागी आहे.
मी गेल्या 2 वर्षापासून मी साई पालखीचा प्रवास करतोय. मी पाहतोय तुम्ही नेहमी पालखीसोबतच असता. तुम्ही नेमकी काय काम करता इथे म्हणजे असं?
माझं पालखी जागेवरून त्यांच्या इच्छित स्थानी घेऊन जाणं व्यवस्थितरित्या हे माझं काम आहे. सकाळी निघालो आम्ही, सकाळी तर दुपारपर्यंत त्या स्थानापर्यंत जायचं आणि बाबांची पालखी व्यवस्थितरित्या तिथे उतरून हे माझं महत्वाचं काम आहे.
तर तुम्ही सांगू शकाल का आपली वस्ती धामणी गाव इथे होती रात्रीची वस्ती, तर आपण तिथे आपण आता पहाटे निघालोय. आता आपला इथनं प्रवास कसा आहे?
इथून धामणी गावापासून भोसले काकांच्या इथून आता आपण सकाळी निघालोय. तर इथे आता नाश्त्यासाठी साधारणतः 10 किलोमीटरपर्यंत SMVT इथे शिव मंदिर आहे, तिथे नाश्त्यासाठी थांबणार आहे व तिथून दुपारचं जेवण जे पांढुर्ली इथे आहे साईबाबा संस्थान, त्या ठिकाणी आपण तिथे थांबणार आहे.
ज्यावेळेस बाबा आपले शरीर सोडून 3 दिवस प्राण ब्रह्मांडात घेऊन गेले व तिसऱ्या दिवशी
चला चला.
शरीर
तर गाईज आम्ही जवळपास 7-8 किलोमीटर पुढे आलोय. अजूनही आम्ही पालखीसोबत आहे. माझ्यासोबत माझा मित्र आहे. बाकी बघू शकता तुम्ही पालखी मागे आहे.
आता थोड्याच वेळात आपला पुढे नाश्ता आहे.
आता थोड्या थोड्या पुढे नाश्त्याची सोय, आपण ते नाश्ता करू. तुम्ही कंटिन्यू राहा.
जमुनी गोपाळ खेळ मांडीला या साईनी, शेणाने लिपली मशीद माई. म्हणत बाबा त्याच्यावर भावाप्रमाणे प्रेम करत. खंडोबा देवळाचे पुजारी यांनी बाबांचे नामकरण केले ते थोर पुरुष म्हाळसापती, तसेच शाळा मास्तरी सोडून
हेच आपण पुढे आल्यावर आपल्याला नाश्त्याची सोय पाहू शकता.
घे अब्दी घे
एक दिनी निघाले पाण्याला घालती हाताला पाणी ते घालती झाडांना, गंगागीर पाहती साईंना, रत्न हे आले गावाला हुजी.
थोडा ए
सुंदर अशा प्रकारे चिवड्याची व्यवस्था केलेली आहे, पाहू शकता नाश्ता.
असे साईंना पाहताच गंगागीर महाराज बोलून गेले. तसेच सदा अल्लाह मालिक हा एकच जप चाले म्हणत माझा अल्लाह तुमचे.
काय तुम्ही पाहू शकता चिवडा खाल्ल्यानंतर लगेच चहाची व्यवस्था केलेली आहे, चहा सोबत बिस्किट.
साईबाबांना दिव्याची फार आवड. दसरा दिवाळीला ते आपल्या मशिदीत म्हणजे द्वारकामाई दिवे साई तसे झाले. आपल्या हाताने वाती वळल्या, दिव्यात पाणी भरले
चहा पितो.
घे तुला.
आणि दिवे द्वारका सेवा मनोभावाने करू लागले.
आता आम्ही चहा पितोय.
पण शेवटपर्यंत भिक्षा मागणे साईबाबांनी सोडले नाही. काही भक्त खुशीने बाबांना दक्षिणा दे.
तुम्ही बघू शकता सर्वजण चहा नाश्त्यासाठी थांबलेले आहेत.
झाला कीर्ती ऐकून भक्त येणार,
सर्वजण चहा नाश्ता करत दुसरा घ्या दुसरा.
कुणाला उती
तर चहा नाश्ता करून पालखी पुढे निघाली.
मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साईबाबांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला.
पाहू शकता पालखी कशा प्रकारे शिस्तबद्ध पद्धतीने पुढे आलेली आहे.
दम्याने अस्वस्थ झाले. बाबा म्हणाले, भगत म्हाळसापती, आम्ही 3 दिवस ब्रह्मांडी प्राण चढवितो, आम्हाला जागू नका. म्हाळसापतींच्या मांडीवर मान ठेवली, शरीर सरळ केले. कळत नाहीये.
पालखी येऊन नाश्त्याच्या ठिकाणी थांबलेली आहे.
अरे इकडे साईराम, हे तिकडे काचा आहेत, काचा बघा पायाला जातील. टाकेल. सर सर हा हा ते बघ, तिथे हे कोणाला तरी ते बघ.
बरं.
हा बोल.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
चटणी ह्याच्यावर टाकायची.
तर गाईस तुम्ही बघू शकता, आम्ही रस्त्याने येत होतो तर आम्हाला चिंचेचं झाड भेटलं. त्या चिंचेच्या झाडावर एवढ्या चिंचा भेटल्या. आता आम्ही खात आहोत चिंचा. Yummy yummy.
हो राजू, चल जावा खाली खाली जावा, चलो.
थांबणे थोडा.
साई मल्हार पालखी सोहळा पांढुर्ली या ठिकाणी पोचत आहे दुपारच्या विश्रांतीसाठी आणि साई भक्तांना आमच्या या ठिकाणी फ्रूट म्हणून कलिंगड देण्यात येत आहे. या कलिंगडाचा स्वाद घेऊन आमचे साई पदयात्री हे साईंना भेटण्यासाठी पुढे निघालेले आहेत. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकजुटीने काम करून हा साईरथ ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. ओम साईराम.
ओम साईराम. नंतर साईची पालखी ही दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणी येऊन थांबली. तेथे आरती करण्यात आली.
पाटील, कदाचित पद माझी चुकतील, पण ओम साईराम नाव घेतलं म्हणजे तो अध्यक्ष आला का लक्षात? ओम साईराम बोलून मोकळा व्हायचा. कार्यकारिणीमधला
तर तुम्ही पाहू शकता समोर जे साई भक्त उभे केलेले आहेत ते या साई मल्हार पदयात्रेचे कमिटीवरील सदस्य आहेत.
दादा. साई बाबा की जय, साई बाबा की जय.
आरती झाल्यानंतर लगेच पदयात्रेतील काही सदस्यांचा वाढदिवस होता, तो वाढदिवस साजरा करण्यात आला. थोड्याच वेळात लगेच भोजनाला सुरुवात झाली. सर्व साई भक्तांनी भोजन करून घेतले.
थोडी विश्रांती करून आम्ही लगेच पुढील प्रवासाला निघालो. तुम्ही पाहू शकता मी माझ्या मित्रांसोबत साई पालखीचा हा प्रवास करतोय.
ए
पुढे आल्यानंतर लगेच थंड्याची व्यवस्था केली होती. आता ग्लास दिलाय बाबा.
काय खा रे, काय खा, पापड खा.
संकेत, आपल्याला आता थंडा दिलेला आहे, तर तुला कसं वाटतंय पिऊन? काय वाटतंय?
मस्त वाटतंय. आता हा पिलो ना घाट असा चढू कसा. चला साईराम.
थंडा पिल्यानंतर एनर्जी येते का तुझ्यात?
जाम टेस्टच अशी आहे ना, जाम एनर्जी.
हा,
हर्षल भाऊला पण विचारा, खूप खूप एनर्जी येते.
गाडी आली, गाडी आली इकडे, गाडी आली इकडे चल.
खूप हे पिल्याने एनर्जी येते ना. बघा.
तुम्ही पिले का?
पिलो थोडस.
Light light. आता आम्ही पण पितो.
लेकिन एक सेकंड.
बघा साईराम,
साईराम बघा कसा चालतो.
खूप थकतात कधी कधी असे पाय, पण साईंची लीला आगाध.
पैसे पाठवा, स्कॅनर पाठवा पाठवा.
संकेत, संकेत काय झालं तुला? हा,
माझा
चालवत नाही का?
तुंबडा पडलाय रे, तुंबडा.
मग तू घाट चढशील का नाही?
सिन्नर घाटात.
घाट चढशील का नाही?
एनर्जी ड्रिंक केला, तुंबडा पडेल माझा.
ए, तू घाट चढशील का नाही? संकेत,
चढणार साईराम, चढणार. तुमचा आशीर्वाद असेल तर चढणार.
संकेत काय भेटलाय?
चिबार चिबार.
चिबाड नाही रे ते.
आता आम्ही खाणार रे.
नक्की बघ काय आहे, नक्की बघ काय आहे.
त्याला फोडू आपण पुढे जाऊ, पुढच्या व्हिडिओ मध्ये बघा त्याला आम्ही फोडू.
साईराम.
पुढच्या स्टेपला बघा त्याला आम्ही कसा फोडतो. थोडा पुढे जाऊन बसल्यावर कसा फोडतो बघा त्याला. आम्ही जपून ठेवू हा बाबू.
बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
रात पुनवेची चैता पाकाची, रात पुनवेची चैता पाकाची, जाईली पाटीची.
तर गाईज, तुम्ही पाहू शकता समोरची पालखी दिसते, ही पालखी साई मल्हार पदयात्रा खारघर शेलवली यांची आहे. तर गाईज, आम्ही वस्तीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
काय काय बोलायचे?
सिन्नर अकॅडमी, श्री साई नारायण गुरुकुल
आम्ही पवार साहेबांच्या अकॅडमीला आम्ही आता पोहोचलेलो आहे.
कॉलेज.
कोनांबे, Shri Sai Narayan Gurukul and junior college Konambe, Pawar सरांची अकॅडमी आहे. तिथे आम्ही आता पोहोचलेलो आहे. ओम साईराम.
वस्तीच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर थोड्याच वेळात लगेच आरतीला सुरुवात झाली. आरती झाल्यानंतर पदयात्रेतील ज्या सदस्यांचा वाढदिवस होता तो वाढदिवस साजरा करण्यात आला. थोड्याच वेळात लगेच भोजनालाही सुरुवात झाली.
ओम साईराम. या
100 रुपये फाईन ठेवले.
भाजी का भाजी की डाळ आहे?
तर पाहू शकता सर्व साई भक्त भोजन करतायत. तर गाईज, मी हा ब्लॉग येथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बोला ओम साईराम.